नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी घेतला अल्पसंख्याक विभागाचा आढावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, माजी महापौर तथा विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी सोमवार दिनांक बारा मे रोजी अकोल्यात अल्पसंख्याक आघाडीबाबत आढावा घेतला. अल्पसंख्याक आघाडीच्या पुढील वाटचालीबाबत मार्गदर्शन केले. तसेच अल्पसंख्याकांच्या विकासासाठी शासकीय योजनांची माहिती दिली. याबाबत त्यांनी सोमवार दुपारी पत्रकारांसोबत चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या निर्देशानुसार व त्यांच्या मार्गदर्शनात अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने राज्यभरात दौरा करण्यात येत असून प्रत्येक जिल्ह्यातील अल्पसंख्याक आघाडीमधील सदस्य, पदाधिकारी व अल्पसंख्याक बांधवांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करण्यात येत आहेत. शासनाकडून अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी विविध योजना राबविल्या जात असून या योजनांचा लाभ प्रत्येक जिल्ह्यात पोहोचविला जाणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक आघाडीला अधिकाधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न केला जात आहेत, अशी माहिती आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शासनाच्या विविध योजना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येय धोरणांबाबत सुद्धा त्यांनी यावेळी माहिती दिली. या पत्रकार परिषदेला आमदार अमोल मिटकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बदरुजमा, रुपालीताई वाकोडे, अमोल कळणीसह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.